पत्ता केलेलो हा.
टाळी वाजया. फायनली पोचलो मंदिर आता बघा, देव आत्मेश्वर मंदिर. जाऊया आतमध्ये. हो मी पण इलो. तर नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज जात आहे मी परत कॉलेजात. आज असा Traditional Day. तर मी आज तळावळा इलो स्टॉपवरती. हे बघा स्टॉपवरती इलो आत्ता, मगाशी इलो. ST गेली 7:30ची. आम्ही 8च्या STने जाऊचं असं म्हणा, आज लेट जाऊचं. आज Traditional Day. तर आम्ही सगळेजण असं बघा, रोहन, निनाद, इथे काय काय घेऊन इलं? भावेश, श्रेयस, इतके जण असतो आम्ही आता.
पत्ता केलेलो हा.
टाळी वाजया. आले तुफान किती.
असं आहे.
आता बसची वाट बघतो. 8 वाजता बस येऊची असा.
गेली.
ती माहीत असा 8ची बसने जाऊचा आपल्याक. त्यानंतर बघू.
आता आउटफिट चेक.
भाऊ मग का ना उभं राहिलो आमचो. काय हे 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 हे. तर आम्ही खालते आतो, खालते स्टॉपवर ST गेली. नाही नाही चढाक लेट जाऊचा आज म्हणान. आज काय कॉलेजात या ट्रेडिशनल म्हणून काय टेन्शन नाही, विषय नाही असा. तर आता खालते स्टॉपवरती जातो आता आम्ही. ती बघूया वेंगुर्ला गावता की माटोण. ती दोन्ही एकच साईडने येतात, वेंगुर्ला साईडने. हे रावले पाठी रावले अजून, बघू चला तर.
A few moments later.
आता बसमधने आम्ही उतारलो बघा, या बसने उतारलो. आता जातो बघू कुठे जाऊचं विचारतो. चलो तर गाईच, आता आम्ही खालच्या स्टँडवरती पोहोचलेलो. मग अशी गर्दी जाम होती बसमध्ये. आता जातो वरच्या स्टँडवरती, मित्र असत थोडे थोडे जाऊन या आपला लुक चेंज करूचा असा. तुमका दाखवते नंतर लुक आपला कसा काय विषय असा तो बघू. चला तर मी आणि आता श्रेयस होतो, बाकीचे मित्र योग नाही, ते नंतरच्या STने येतील. म्हणजे आता येतील ती 10 वाजता येतील. आता आम्ही 9 वाजता येईल सर, 7:45 9 वाजले. आता वरच्या स्टँडवर पोहोचतो बघा. हा मेन स्टँड वाडीतला मोठा वरचा स्टँड. सगळे लांब लांबचे बस इकडेच थांबतात. बस चालले.
तर काहीच पोचलो आता आपण, जाऊ मग बघू कुठे आहे भावेश. हो आपला मित्र भावेश, तो बस नाही या आपल्या बाईक नाही दोघांचे तरी आमका सोडून पळालो एकटो. गद्दारी केला भावेशने, गद्दारी गद्दारी.
नको रे, फालतू नको, माझं बिजो काढू नको.
तर आपला मित्र नाव काय भावा? राजस.
ए बाबा, माझं बिजो येतो ना सांगा.
तर भावाचा मत काय असं माहिती, आम्ही साईड साईडला राहिलो, एका वाटला काय लग्न लावून चाललो, तो टेक घेऊन नाही वाईट चुकलो फक्त. तर आता भावेश काय घेऊन चाललो थोडे, आम्ही चल जातो आता बघू कुठे घेऊन चाललो तो. शा टोपी बिपी घालून फुल तयारीत.
मी मग असं देते म्हणे, मी थोडीच सांगतो नाही म्हणा.
बघू अजून किती लांब मंदिर. हा फायनली पोचलो मंदिर आता बघा, देव आत्मेश्वर मंदिर. जाऊया आतमध्ये. पहिल्यांदा दिलं या मंदिरात, माहीत पण नाही होता, मित्र घेऊन इलो मंदिरात या. तर गाईच लुक, या जॅकेट फक्त काढू आहे रे, नंतर दप्तरात जागा नाही, खूप भरला म्हणून ठेवलंय तसा चप्पल
गार्डन.
तर केल्यान मस्तपैकी. तर आता जातो आता आपण गार्डनमध्ये, बघू गॉगल घेऊचा विचार आहे असा, घेताय बघताय. तर चला तर भेटू. असं काही सगळेजण असे बघतात की विचारू नका, रिॲक्शन देतोय सगळ्या गावात. तर आपला मित्र आहेत मिहीर आणि अर्जुन मित्र भेटले. चल जातो आता गार्डनमध्ये, चलो. तर हो वाडीचो बाजार, आता बाजार भरलो. काल इथे गर्दी अजिबात नाही होती, आज गर्दी इथं खूप असतं, बाजार भरलो म्हणून कारणामुळे. आणि आम्ही गार्डनकडे जातो, त्याच्यानंतर बघू कुठे जायचं असा तो काका काय करतात.
अरे भाई, पोरान वराक बोलायले. आलो पोरा जरा बोलायले.
तर चला तर गार्डनकडे जाऊया आपण. हा कोण कैसा गार्डनकडे पोहोचलोय बघा, आणि आपले मित्र पण इले. भाव सांगला तरी ऐकत नाही भाव.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
इलो पोचलो.
काय राहू दादा.
रोहन आणि निनाद आत्ता बस नाही इले, आम्ही मगाशी दिलो व्लॉग. तर भाई आपला अनस सगळेजण भेटलो. जाऊया आता उतरू आतमध्ये. चांगला बोल काहीतरी. तो मी पण इलो.
अब मौज करेंगे.
समजे बनव बाय निखिल आणि हो सबस्क्राईब करू सांग. सबस्क्राईब.
ठीक है, समझ गया.
Thank you. तर गाईज आतमध्ये एंट्री केलेली असा. आता फोटोशूट करूचा असा बघू काय येतंय बाबा. सगळे आपले मंडळी चालले, अजून थोडे मित्र पुढे गेलेले असत. सोहम. तर मित्रांनो या स्पॉटवरती इलो आम्ही फोटोशूट करू. सगळ्यांनी मस्तपैकी फोटो काढतलो आता सगळेजण. तर मित्रांनो तिकडचे त्या जागेवरले फोटो शूट करून झालेला. आता इकडे इलो, इकडे बसलेला असो. तर मित्रांनो हयसर आता यांचे फोटो काढू गेलो सगळे आमच्या वर्गातले. जर तुम्ही जो आपला फ्रुटीवाला ब्लॉग बघून नसतं तर ओळखत नसतात. तर याला या असता फ्रुटी घेऊन पॅक तू करू आता ह्यांच्यानी खाऊक नाही संध्यान. आणि हे यांका बाकीच्यांका कोण ओळखणार नाही.
निनाद पोरांका दिसायचे नाही खालते घे कॅमेरा.
त्याका तुम्ही ओळखतात असताना मीर काय ह्याका तुम्ही सगळ्यांनी ओळखतात असताना कॉलेजचे कपडे घालून इला. आज काय Traditional Day अरे किती. आणि हा सांगता त्या गाडीचा व्हिडिओ तुम्ही बघून नसताना तर तो गाडी ढकलताना तर
दाखवले ना तो सगळ्यांचा एक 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 काढूया, एक एक क्लिप काढून
मग आपण सकाळपासून फोटो काढतो आम्ही. बाय बाय मागात बाय करता
बाय बाय.
सांग
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि नाही तर गाईज फोटोशूट करून आमचं झालं. सकाळपासून आम्ही फोटोशूट करू होतो. सकाळी किती वाजल्यापासून, 10:30 वाजल्यापासून काहीतरी इथं होईसर तेव्हापासून फोटोशूट करू होतो. तेव्हापासून अजूनपर्यंत 1 वाजा दिला आणि फोटोच काढतो. आणि तर आता झाला आपला जातो, खूप झाला गरम जाऊ लागला, भूक पण लागली जाम. आता बस 1:30 असा आपली, त्याच्यानंतर घरात. तर गाईज देखील आता भेटलो आमका. बघा ह्यो कपडे घालून इलो असते.
Traditional Day साठी येऊक नाही मी, मित्रांक नेऊ गेलेले. ओके,
माका नेऊ गेलो पेशल असा नाही, मित्र एक असा त्याका नेऊ गेलो तो.
तो म्हटला गार्डन मध्ये जाते, तर सगळे गार्डन मध्ये माका भेटले.
आता मी कॉलेज समोर होतो.